नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण शिकणार आहोत व्ही एन ॲप कसं यूज करायचं. जर तुम्हाला व्लॉग किंवा मग एखादा रील शूट करायचा असेल, सॉरी <laughs> एडिट करायचं असेल तर ते कसं करायचं ते सांगते. चला तर व्लॉग ॲपमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला अशी काहीशी स्क्रीन दिसेल. तर याच्यामध्ये हे जे तुम्हाला प्लसचं चिन्ह दिसत आहे ब्लूमध्ये, तर त्या चिन्हावर जेव्हा तुम्ही टॅप कराल तेव्हा तुम्ही तुम्हाला न्यू प्रोजेक्ट असं दिसेल आणि त्याच्यावर तुम्ही जेव्हा टॅप कराल तेव्हा तुम्हाला तुमची जी गॅलरी आहे ती ओपन होईल आणि त्याच्यामध्ये खूप सारे क्लिप्स तुम्ही शूट करून ठेवलेले असतील. तर त्या क्लिप्सपैकी एक ज्या कुठल्या आपल्याला क्लिप आपल्याला ज्याचा कुठला व्लॉग बनवायचा आहे, रील बनवायची आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे ह्या घेते. काल मी स्वयंपाक वगैरे काहीतरी केला होता तर त्याच्या ह्या काही क्लिप आहेत ज्या मी घेते इथे तुम्हाला जस्ट सांगण्यासाठी की त्या कशा एडिट करायच्या. त्या क्लिप सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला नेक्स्ट असं बटन आहे ते दाबायचं आहे. त्यानंतर तुम्ही पूर्ण अशा स्क्रीनवर याल. अशी स्क्रीन आल्याच्या नंतर थोडंसं असं दोन बोटांनी टॅप करून थोडंसं पसरवून घ्या व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला इझिली कट करता येईल. आता हे जर जवळ असेल ना तर तुम्हाला हे कट करता येणार नाही, ट्रिम करता येणार नाही, दिसणार नाही. तर थोडंसं असं फाकून घ्या, दोन बोटांनी तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. तर आता ह्या स्क्रीनवर बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता सपोज तुम्हाला व्लॉग एडिट करायचा आहे तर ही जी हा जो अँगल आहे व्हिडिओचा हा उभा आहे, उभा व्लॉग नसतो, व्लॉग जो आहे तो आडवा असतो. आता मी रीलसाठी ही क्लिप घेतली होती, बट तुम्हाला जर ह्या उभ्या क्लिपला आडवी क्लिप बनवायची असेल तर तुम्हाला इथे वर जे ओरिजिनल नावाचा ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करावं लागेल. ओरिजिनल जे आहे, जे माझे आत्ता रे रेकॉर्ड केलेला जो अँगल आहे व्हिडिओचा तो आहे. जर तुम्हाला यूट्यूबवाला पाहिजे असेल तर इथे तुम्हाला यूट्यूबचं चिन्ह दिसत असेल सोळा बाय नऊ असं, तर त्याच्यावर तुम्ही जेव्हा टॅप कराल तेव्हा तो जो व्हिडिओ आहे तो आडवा बनेल. जवळ आणि मागे पुढे घेतल्याच्या नंतर तो असा दिसतो, पण जेव्हा तुम्हाला व्लॉग बनवायचा असेल तो असा काहीसा दिसतो. तर याचा आवाज कमी करते मी, तर असा दिसतो तुम्हाला. मी इथे तुम्हाला दिसतही असेल, याला खाली असं करून तुम्ही स्क्रीनवर घेऊ शकता. ठीक आहे. बट हा जो व्हिडिओ आहे ओरिजिनल व्हिडिओला तुम्ही काटाकूट केली, त्याची जर साईज चेंज केली तर तो व्हिडिओ असा फाटतो. आणि जर तो तुम्ही असा असा व्हिडिओ ओपन कराल म्हणजे जसाच्या तसा, सपोज मी याला ओरिजिनल घेतलेला आहे तर तो व्हिडिओ फाटणार नाही. ठीक आहे. तर जेव्हा तुम्हाला व्लॉग बनवायचा आहे तुम्ही त्याच व्लॉगची जी क्लिप आहे ती तुम्ही आडवी शूट करा, आडवा फोन ठेवून आडवा व्हिडिओ शूट करा. इथे तुम्हाला दिसत असेल आडवा म्हणजे कसा, सोळा बाय नऊ जो फोनमध्ये जसाच्या तसा रेकॉर्ड होतो तसा घ्या आडवा. रील शूट करायची असेल तर तुम्ही हा वाला जो आहे, ही वाली आहे किंवा हे टिकटॉकवाले चिन्ह आहे हे सुद्धा रीलमध्ये आहे. जसं माझं ओरिजिनल आहे ते तसंच आहे.
तर उभा व्लॉग जर तुम्हाला, आडवा व्लॉग जर तुम्हाला पाहिजे असेल तर शूट करते वेळेस तुम्ही तसा शूट करा आणि जर तुम्हाला रील वगैरे शूट करायची असेल तर डायरेक्ट उभा कॅमेरा सेट करून तुम्ही तसा शूट करा. तुम्ही नंतर त्याची साईज बदलायला जाल तर ते खरंच ते फाटून जाईल, काही कामाचं राहणार नाही. तर ही आता माझी रील आहे, हा व्लॉग नाही आहे. तर रील कशी शूट करायची हे तुम्हाला सांगते. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण हे बघितलेलं आहे, हे तुम्हाला जसं पाहिजे तसं करून घ्या, नाही पाहिजे तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, जसाच्या तसा क्लिप घ्यायची, त्याला एडिट करायची. आता एडिट कसं करायचं, पहिलं ऑप्शन आहे इथे म्युझिकचं, म्युझिकचं चिन्ह दिसत असेल, टॅप टू ॲड म्युझिक दिसत असेल, त्याच्यावर टॅप केल्यानंतर तीन ऑप्शन येतात. तीनपैकी पहिलं ऑप्शन आहे म्युझिक. जर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला किंवा पूर्ण व्हिडिओमध्ये म्युझिक पाहिजे असेल, इथे खूप सारे ऑप्शन्स आहेत. आता हे व्लॉग, सपोज व्लॉगमध्ये आता हे पहिली म्युझिक आहे, त्याच्यावर टॅप केलं, हे असं काही ते ऐकू येत असेल तुम्हाला, यूज केल्यानंतर ओके के की इथे स्क्रीनवर तुम्हाला म्युझिक येते, तर पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही म्युझिक वगैरे ॲड करू शकता. याचा आवाज कमी जास्त करायचा असेल तर इथून तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर सपोज तुम्हाला म्युझिक इथपर्यंतच पाहिजे असेल तर ह्या म्युझिकला काय करायचं, खाली स्प्लिट म्हणून ऑप्शन आहे, ते दाबल्याच्या नंतर बाकीचं जे आहे ते कट करून टाकायचं आणि ही एवढीच म्युझिक तुम्हाला भेटेल. थोडी पसरवायची असेल तर पसरवू शकता, असं सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. ठीक आहे, हे झालं म्युझिकचं. ह्याच्यामध्येच अजून दुसरं ऑप्शन आहे इफेक्टचं. इफेक्टसुद्धा आहेत, कार्टूनचा आवाज द्यायचा असेल, काहीतरी वेगळे आवाज पाहिजे असतील तर ते पण आहे. त्यानंतर ह्याच्याच ह्याच सेम ऑप्शनमध्ये रेकॉर्ड म्हणूनही ऑप्शन आहे, ते म्हणजे तुम्ही जर व्हॉइस ओव्हर देत असाल, जसं की आता मी देतीये तसं व्हॉइस ओव्हर तुम्हाला एखाद्या क्लिपला द्यायचा असेल, तुम्ही सपोज व्लॉग शूट करते वेळेस आवाज दिला असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, त्याला ऑलरेडी आवाज येतो, त्याला म्यूट करायची गरज नाही. आणि जर सपोज तुम्ही नॉर्मल क्लिप घेतलेली आहे आणि तुम्हाला त्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे तर तुम्हाला इथून रेकॉर्ड करून त्याला व्हॉइस ओव्हर देऊन त्याला ओके करावं लागेल. ठीक आहे, तर हे झालं व्हॉइस देण्याचं काम. दुसरं ऑप्शन आहे टेक्स्टचं. याच्यावर जेव्हा तुम्ही टेक्स्टवर टॅप टू ॲड सबटायटल, जेव्हा तुम्हाला स्क्रीनवर काहीतरी टेक्स्ट पाहिजे किंवा suppose vlog number one, vlog number two किंवा दुसरं काही आजच्या व्लॉगबद्दल काही माहिती द्यायची असेल तर तुम्ही ह्या टेक्स्टवर टीवर टॅप करा. त्याच्यामध्ये तुम्हाला हे टीचं ऑप्शन आहे, याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, तुम्ही खूप सारे प्रकार घेऊ शकता. इफेक्ट्स आहेत, हेडलाईन पाहिजे, हेडलाईन पाहिजे, जे काही पाहिजे. आता सपोज हे घ्या, मी तुम्हाला टॅप करून दाखवते काहीतरी असं मी टॅप केलेले आहे. आता याच्यामध्ये इफेक्ट आहेत, याच्यामध्ये जे नावं आहेत, सपोज हे फर्स्ट ऑप्शन आहे, याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, याचा फॉन्ट चेंज करू शकता, भरपूर फॉन्ट आहेत. ठीक आहे, दिसतंय. त्यानंतर हे जे सेकंड ऑप्शन आहे, तुम्ही त्या फॉन्टला बिग छोटं मोठं करू शकता. टायटल सबटायटल त्याच्यानुसार त्याची साईज वाढते. ठीक आहे, त्यानंतर हे जे कलरफुल ऑप्शन आहे, सर्कलमध्ये कलर्स दिसत आहेत, त्याच्यावर गेल्यानंतर तुम्ही त्या टाईप केलेल्या गोष्टीला वेगवेगळे इफेक्ट देऊ शकता, कलर देऊ शकता. आता हा रेड आहे, ब्लू आहे, फक्त एक कलर आहे, फक्त दुसरा, किंवा मग असं वेगळं काहीतरी तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर छोटं मोठं करू शकता, त्याला जास्त डार्क करू शकता. त्यानंतर थर्ड ऑप्शन हे एवाला दिसते तुम्हाला, याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा ऑप्शन्स आहेत, बट शक्यतो व्लॉगमध्ये या गोष्टी यूज होत नाही. ठीक आहे, तर हे टीमध्ये गेला तर तुम्ही असं काहीसं असं काहीतरी टायटल घेऊ शकता. ठीक आहे, तर हे आता आपल्याला नाही पाहिजे, तर हे मी आता केलेलं डिलीट करते, याला डिलीट म्हणून केलं. ठीक आहे, आता ही म्युझिक पण मी आता डिलीट करू शकते इथं जर नाही पाहिजे. म्युझिकचा व्लॉगचा आवाज कमी जास्त करायचा असेल ना, याच्यावर टॅप करायचं आहे, वॉल्यूम कमी जास्त. ठीक आहे, फेड, आता फेड म्हणजे काय आहे, आता हे समजा व्हिडिओ आहे, सॉरी ही जी म्युझिक आहे सुरुवात सपोज अशी झाली आहे. ठीक आहे, आणि आता इथून आपल्याला व्लॉगला आवाज द्यायचा आहे, जसं मी नॉर्मली करते. याला काय करायचं, सिलेक्ट केल्यानंतर फेड करायचं. हे जे खालचं ऑप्शन आहे व्हिडिओच्या एंडिंगला फेड होत जातं. सपोज व्हिडिओच्या सुरुवातीला फेड करायचं असेल, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही फेड करू शकता. फेड म्हणजे आवाज कमी जास्त करणे. कसं असतं, एकदम व्हिडिओ चालू आहे चालू आहे म्हणजे आवाज चालू आहे आणि एकदमच कट झाला, चांगलं वाटत नाही. फेड केल्यानंतर काय आहे, तो जो आवाज आहे तो कमी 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 होत जातो. ठीक आहे, त्यानंतर थर्ड ऑप्शन आहे हे tap to add sticker and P I P. P I P म्हणजे काय, पी आय पी म्हणजे काय, स्क्रीनवर तुम्हाला एखादा फोटो एखादा व्हिडिओ बाजूला एखाद्या कोणत्यात घ्यायचा आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये एक व्हिडिओ चालू ठेवायचा आहे ना, तर तुम्हाला हे गोष्ट करण्यासाठी इझी आहे. त्याच्यावर टॅप केल्यानंतर तुम्हाला फोटोज, एलिमेंट आणि टेक्स्ट. टेक्स्ट जर टाईप करायचं तर वरचं पण ऑप्शन आहे, खाली पण आहे. त्यानंतर फोटोजमध्ये तुम्ही गेलात, ठीक आहे, सपोज आता कुठला फोटो घेऊ, फोटोज जास्त नाही, आता हा गणपती बाप्पाचा आहे. ठीक आहे, हा गणपती बाप्पाचा फोटो मी असा पसरवू शकते, छोटा मोठा करू शकते, हा कोणत्यामध्ये घेऊ शकते, या साईडला या साईडला, स्क्रीनवर कुठेही तुम्हाला काही गोष्ट घ्यायची असेल तर ह्या थर्ड ऑप्शनमध्ये तुम्ही जाऊन घेऊ शकता. ठीक आहे, आता हे असं बिग करू शकता. काही याच्याबद्दल माहिती देत असाल, सपोज तुम्ही मीशो प्रोडक्टची माहिती देत असाल, असं स्क्रीनवर टाकायचं आणि बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस चालूच राहील. ठीक आहे, त्यानंतर आता ह्या तुमच्या क्लिप्स आहेत, ही क्लिप आहे, सपोज ह्या क्लिपला एवढंच आपल्याला इथून कट करायचं आहे. आता हे बघा, मी याला सेंटरला घेऊन जाते. आता गणपती बाप्पा आपण कटच करूया. ठीक आहे, त्यानंतर आता ही क्लिप आहे, या क्लिपमध्ये मी काय सॉरी म्युझिक पण बंद करते जेणेकरून तुम्हाला माझा आवाज येईल. आता ही क्लिप आहे, या क्लिपमध्ये मी सुरुवातीला कॅमेरा सेट करते. ठीक आहे, आणि त्यानंतर मात्र मी स्क्रीनमध्ये आलेली आहे. सुरुवातीला मी लाईट वगैरे चेक केली, सगळं आहे का, आणि त्यानंतर मी स्क्रीनवर आली. पण मला आता हे हे वाला जागा नाही पाहिजे ना, इथे कोणी नाहीच आहे स्क्रीनवर. सो सुरुवातीला व्लॉगच्या सुरुवातीला तुम्हाला हे जर कट करायचं असेल तर खाली स्प्लिट म्हणून ऑप्शन आहे, S P L I T, cut करायचं. त्याच्यावर टॅप केलं, जिथं तुम्हाला नेऊन करायचं आहे तिथं तुम्ही हे टॅप करा आणि त्याच्यानंतर जे उरलेले आहे तुम्ही ह्याच्यावर ब्लू येलो कलर येतो, याच्या येलो कलर आला की याला तुम्ही डिलीट करू शकता. आता हा व्हिडिओ आहे तो इथून सुरू झालेला आहे. ठीक आहे, आता ही क्लिप आहे एवढीच पाहिजे असेल आणि इथली क्लिप आपल्याला नको असेल किंवा ही क्लिप आपल्याला पुढच्या बाजूला आणायची असेल त्याच्यावर सरळ टॅप करा आणि त्याच्यानंतर रिऑर्डर करा. ही क्लिप पुढे पण घेऊ शकता, मागे पण घेऊ शकता, इकडे पण घेऊ शकता, कुठे पण. त्याच्यावर टॅप करून फक्त आपल्याला इकडे तिकडे फिरवायचं आहे. आणि सपोज ही जर हे जर केलं आणि हे चुकून केलं मी, मला परत मागे पाहिजे असेल, तुम्ही हे अंडू म्हणून ऑप्शन आहे, जे बाण दिसते उलटं, हे बाण जर तुम्ही दाबलं तर तुम्हाला जसाच्या तसा सुरुवातीपासून व्हिडिओ येईल. ठीक आहे, हे दोन तीन ऑप्शन आहेत, हे जे हे खूप जर जरुरी आहेत. बाकी जास्त काही ब्लॉगसाठी लागत नाही. फिल्टर म्हणून आहे, फिल्टर शक्यतो यूज करू नका, कारण आता बघू शकता फिल्टर लावल्यानंतर कसे कसे व्हिडिओ कसा व्हिडिओ होऊ शकतो, त्याच्यामुळे शक्यतो फिल्टर यूज करू नका. ट्रिम म्हणून ऑप्शन आहे, इथे तुम्ही हा व्लॉग किती ट्रिम करायचा आहे ते तिथे पण तुम्हाला सांगितलं, असं पण तुम्ही करू शकता, तिथून पण करू शकता. एखादी क्लिप डिलीट करायची असेल तुम्हाला तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर स्पीड कमी जास्त करायची असेल तर सपोज तीनवर नेलेला आहे मी, तर माझा व्हिडिओ बघा तुम्ही किती पळतोय स्पीडने. सपोज मी कमीवर केलेले आहे, एकच्या मागे आलेले, एकदम स्लो माझे मध्ये माझा हात चालतोय. आता हेच बघा तुम्ही एकदम दोन अडीच तीनला नेले तर एक मिनटाच्या नंतर येईल. खूप खूप स्पीड होती त्याची. ठीक आहे, इथून करूया. बघा आता मी किती स्पीडमध्ये काम करते, एकदम टकाटक टकाटक कुटते का नाही अद्रक लसूण. तर असं आहे, याची स्पीड कमी जास्त करू शकता. आता नेक्स्ट ऑप्शन आहे वॉल्यूमचं. वॉल्यूम पण तुम्ही कमी जास्त करू शकता. एका क्लिपला वॉल्यूम जास्त पाहिजे असेल ते करू शकता, एखाद्याला कमी पाहिजे ते, सगळ्याच क्लिपला जास्त वॉल्यूम पाहिजे तर अप्लाय टू ऑल करून टाका, किंवा व्हिडिओ म्यूट करायचा असेल तर इथून म्यूट पण करू शकता. ठीक आहे, त्यानंतर फेड म्हणून ऑप्शन आहे, व्हिडिओसुद्धा तुम्ही फेड करू शकता सुरुवातीला कमी कमी ह्याच्यातून, किंवा हे बघा असा असा काहीतरी व्हिडिओचा आवाज वगैरे, व्हिडिओच्या आवाजाला क्रॉप करायचं असेल तर तुम्ही असंही करू शकता, पण ह्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका, क्रॉप करायचंच नाही. जसा व्हिडिओ ओरिजिनल आहे ना तसाच्या तसा आपल्याला यूज करायचा आहे. फक्त व्हॉइस ओव्हर देणं, म्युझिक लावणं, त्याच्यावर काही टेक्स्ट वगैरे करणं, ह्याच गोष्टी खूप जरुरी आहेत, बाकीच्या काही गोष्टी बिलकुल जरुरी नाही. त्यानंतर आता बघा माझा ॲप जो आहे तो हँग झालेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, हे ॲप भरपूर हँग होतात, कारण आपल्या फोनमध्ये खूप सारे व्हिडिओज क्लिप्स असतात, त्यामुळे फोन हँग मारतो. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गरजेच्या आहेत गोष्टी लक्षात घेणं. हँग मारलं ना सरळ बाजूला यायचं, मागे यायचं, मागे आली आहे, आता मला परत सुरुवात करावी लागेल, फोन खूप भरलेला आहे. इथे क्लिप सापडते तुम्हाला, ही जी आहे आज एकतीस ऑगस्ट आहे आणि ही क्लिप तुम्हाला आहे, याच्यावर परत जा, जेवढं तुम्ही एडिट केलेलं होतं तेवढं तुम्हाला जसंच्या तसं सापडेल. ठीक आहे, आता एवढंच आहे ह्या ॲपमध्ये. भरपूर पुढे ऑप्शन्स आहेत. रोटेट, आता हा जो रोटेट ऑप्शन आहे याला रोटेट केलं, खाली वरी चौकोनी कुठे पण फिरतो. आता मिरर केलं, उलट्या बाजूला होता. तर हा बघा मी शक्यतो हा असासुद्धा क्लिप यूज करू शकते कारण छान दिसेल, बट माझी रिअल क्लिप अशी आहे, मला हे चेंज नाही करायचं आहे. बट हे सुद्धा छान दिसतं. बऱ्याच वेळा थोडंसं काही चेंजेस करायचे असतील तर वाटतं फ्लिप करायचं तर खालीवरी फ्लिप करू शकतो. त्यानंतर फिट कमी जास्त, पण हे ऑप्शन ना खरंच बिलकुल जरुरी नाही आहेत. व्लॉगिंग करायची असेल सरळ तुम्ही सुरुवातीपासून दोन तीन ऑप्शन यूज करा आणि त्यानंतर सरळ व्हिडिओ अपलोड करा. आता सपोज हे समजा की तुमचा जो व्हिडिओ आहे तो एडिट झालेला आहे, तुम्ही आवाज दिलेला आहे, म्युझिक दिलेले आहे, त्याच्यावर काही टेक्स्ट टाकलेला आहे, ट्रीम डिलीट सगळं केलेलं आहे, व्हिडिओ रेडी आहे आता पोस्ट करण्यासाठी. तर तुम्हाला ना एक्सपोर्ट करावा लागेल, हा व्हिडिओ तुम्हाला गॅलरीमध्ये घ्यावा लागेल एडिटेड. तर त्याच्यासाठी एक वर ऑप्शन आहे, बाण दिसते ब्लू कलरचं वर झालेलं, तर ते डाउनलोडवालं बाण आहे एक्सपोर्ट करण्यासाठी. त्याच्यावर जेव्हा तुम्ही टॅप कराल तेव्हा तुम्हाला असं काहीतरी स्क्रीनवर दिसेल. आता हे काय आहे, एक्सपोर्ट म्हणतात याला. व्हिडिओ कुठल्या साईजमध्ये एक्सपोर्ट करतोय हे खूप गरजेचं आहे. आता तुम्ही व्हिडिओ हाय क्वालिटीमध्ये सपोज एडिट सॉरी शूट केलेला आहे, बट तुम्हाला जसाच्या तसा पाहिजे असेल तर तुम्हाला कसं कळेल की तुमच्या व्हिडिओची क्वालिटी कुठली आहे. किंवा सपोज तुम्ही खूप हाय क्वालिटीमध्ये कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ शूट केलेला आहे चांगल्या डी एस एल आरमध्ये, बट तुमचं जे आहे ते यूट्यूब कधी कधी हे करत नाही, सपोर्ट करत नाही, काही काही गोष्टी you इन्स्टाला सपोर्ट करत नाहीत. तर इन्स्टासाठी एक वेगळं रिझॉल्युशन आहे, F P S, average bitrate हे तीन ऑप्शन तुम्हाला दिसत असतील. तर हे प्रत्येक ॲपसाठी, प्रत्येक सोशल मीडिया ॲपसाठी वेगवेगळे आहेत. सपोज तुम्हाला व्लॉग एक्सपोर्ट करायचा आहे तर त्याचं काहीतरी वेगळं आहे, एफ पी एस वेगळं, व्लॉगचं रिझॉल्युशन वेगळं, ॲव्हरेज बिटरेट वेगळं आहे. रील शूट रील एक्सपोर्ट करायची असेल तर त्याचं रिझॉल्युशन वेगळं, त्याचं एफ पी एस वेगळं आणि त्याचं बिटरेट वेगळं. तर असं सगळ्या गोष्टीचं वेगवेगळं, वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे अँगल, रिझॉल्युशन या सगळ्या डिफरंट आहेत. रीलसाठी वेगळा, यूट्यूबसाठी वेगळा, फेसबुकसाठच्या रीलसाठी वेगळा. कारण कसं आहे, तुम्ही किती जरी एडिट केला व्यवस्थित, तुम्ही कितीही चांगला शूट केला चांगल्या क्वालिटीमध्ये, जर तुम्ही एक्सपोर्टमध्ये चुकलात ना तर पूर्ण व्हिडिओची वाट लागते. तो व्हिडिओ त्याच क्वालिटीमध्ये एक्सपोर्ट होतो, पण तुम्ही जितकी मेहनत घेतली त्याची सगळी क्वालिटी निघून जाते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. भले तुम्ही एडिट काही करू नका, बेस्ट क्वालिटीमध्ये अपलोड केलात ना तर तुमचा व्हिडिओ नक्की व्हायरल जाण्याचे चान्सेस आहेत. सो आता याच्यासाठी मला वेगळा व्लॉग बनवावा लागेल. ऑलरेडी माझे चौदा पंधरा मिनिटाचा व्लॉग बनलेला आहे. तर ॲपमध्ये इतकीच माहिती. व्ही एन ॲप कसा यूज करायचा आपण शिकलेलो आहोत. उद्या आपण दुसरा एक ॲप यूज करायचं शिकूयात. खूप सारे ॲप आहेत, काइन मास्टर आहे, इनशॉट आहे, व्ही एन आहे, कॅपकट आहे, त्यानंतर कॅनवा आहे. इतके सारे ॲप जे आहे तुम्हाला शिकावे लागतील, कारण कसं आहे, एका ब्लॉगमध्ये एक गोष्ट असते तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये दुसरी चांगली असते. तर दोन तीन गोष्ट दोन तीन ब्लॉग दोन तीन ॲप शिकून ठेवलेले बरे. तर जोपर्यंत तुम्ही एडिटिंग शिकताय त्याच्यामध्ये तुम्ही हे ॲप पण शिकून घ्या. याच्यामध्ये भरपूर प्रकारचे टाईप आहेत. हे एखादी क्लिप घ्या, त्या क्लिपला तोडा मोडा, काय करायचं करा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल. आता मी नवीन नाही आहे, मला भरपूर टाईम झालेला आहे ब्लॉग एडिट करून, त्यामुळे मी काय करते फटाफट हे सगळ्या गोष्टी करते. बट तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला शोधायला वेळ लागेल, तुम्हाला कळणार नाही की हे add tap to add sub subtitle काय आहे, टॅप टू ॲड स्टिकर काय आहे, एफेक्ट्स काय आहे. तर ह्याच्यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर मग एडिटिंग करायला थोडं इझी जाईल. चार सहा महिने लागतात फास्ट होण्यासाठी. मी अगदी डोळे बंद करूनसुद्धा हे ॲप यूज करू शकते, मला बिलकुल जास्त त्याच्यासाठी टाईम लागणार नाही. बट तुम्ही प्रॅक्टिस करा. उद्या मी दुसरा ॲप घेऊन येते आणि त्यानंतर एक्सपोर्टचं जे आहे ते सुद्धा आपण शिकून घेऊया. त्याच्यासाठी एक स्पेशल ब्लॉग बनवावा लागेल, कारण ते खूप गरजेचं आहे. ते ह्या ब्लॉगमध्ये मात्र मी सांगणार नाही. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, व्ही एन ॲप प्रॅक्टिस करा. Vlogger बनायचं असेल तर मेहनत घ्या, सगळ्या गोष्टी शिका. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.